जीवाला जीव जोडायचं काम कोण करतय? आणि प्रेमानं जी जोडलीत ना ती फिटिंग मध्ये राहते. प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे काही केले. प्रेमानं बांधलेली सुटत नाही. हा, पण त्याचा एक स्वभाव काय असते, एक गोष्ट चांगली ती एक वाईट राहते. एक अंग कुठलं तरी व्यंग, आणि सर्वांगानं संपन्न असलेला फक्त देव. बाकी देवाला सोडल्यावर कुठलं ना कुणाचं एक ना एक अंग व्यंग राहत. प्रेम दोन जीवाचा एक जीव करते, त्याचा खानदानी धंदा आहे, आणि त्याचा एक गुण लय वाईट आहे. कोणता? चौकडले कनेक्शन कट करतय, कुणाच्या टीव्हीची लाईन करू देत नाही, साऱ्या तारा कनेक्शन कट करत. प्रेमाची तो दाती ऐसी सर्वस्वासी.